जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुरंदर तालुक्यातील खळद या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होतं. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
Lucky don.
Lucky don. नाद करते काय आज पण त्याच नावाने का पावती कस
नानकन देवा भाऊला माहिती.
नाही ते जोडीदाराच्या ह्याच्या अकरा पिस्टन.
जोडीदार.
तर आपण खाली नाव ते लावणारच आहे ते.
बरं बरं, नाव होणारच आहे का?
हा.
बरं बरं. आज कोणाबरोबर दिसेल पळताना?
बावीस अकरा पिस्टन.
बावीस अकरा पिस्टन बरोबर पळताना दिसणार आहे. तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले खळदच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. आपलं नाव दादा?
मनोज दबडे, कलेढोण.
बरं, आणि गाव कुठलं? बरं, आज कोणती कोणती बैल आणलेत?
शंभू सरजे.
शंभू आणि सर्जा. बरं, ह्याचं नाव काय?
शंभू.
शंभू आहे मित्रांनो, आणि पलीकडचा सर्जा. शंभू कुठल्या खांदी दादा?
दोन्ही खांदे.
आणि सर्जा?
दोन्ही खांदे ते.
शंभूचं कसं काय नियोजन आहे?
आज सासवडचा तेजस आहे.
तेज आहे बरोबर. आणि त्याचं पलीकडच्याचं?
त्याचा आपण पुण्याचा बैल.
पुण्यातला बैल आहे. बरं, चाल. काय नाव आहे याचं?
डमरू. डमरू.
डमरू. गाव कुठलं डमरूचं?
गाव आहे जुन्नर.
जुन्नरवरनं आला आहे. बरं, आज कसं नियोजन आहे डमरूचं?
हेच आपलं वासरू आहे नगरचं, अहिल्यानगरचं.
अहिल्यानगरचं वासरू. काय काय नाव आहे त्या वासराचं?
वासराचं नाव नाही माहिती.
बरं, त्याच्याबरोबर नियोजन केलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
काय मित्र आहे गाणा. कुठलं गाव गाणाचं?
काटेकर, मुरबाड तालुका.
हो, मुरबाड, मुंबई. आणि पलीकडच्याचं?
पलीकडचं शिवा.
शिवा. बरं, कसं नियोजन आहे आज दोघांचं पण?
दोघांचं तो आदत आहे हा. हा एकत्र पळणार.
एकत्रच पाळणार आहे? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाबा पण आलाय. बाबा इकडं स्टॉल लावला.
हा, स्टेजच्या मागे आज.
बरं, किती दिवसानं मैदानात बाबा?
आज पेडगाव नंतर आज पहिल्यांदाच.
म्हणजे किती, एक महिन्याने यायला करमलं घरी तुला का नाही?
हा, एक महिन्याने पेडगाव नंतर आज पहिल्यांदाच. हा, करा म्हणलं की नाही करमत, पण काय दिवस काटायला लागतात.
बरं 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 बरं. आता काय कुठंच काय बिनजोड नाही, काय नाही.
माळशिरसला वरती काय, माळशिरसला वरती यायचं काय होतं, वरती यायला अंतर लांब असतं, त्यामुळे वरती नाही लय येत, एकट्याचं लय होतं.
बरं बरं बरं, चालतंय. चल, स्टेजच्या मागे काय स्टॉल का हो वचकल शेट?
ओके. हा.
आज रसात चालू केलं परत. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
माळशिरस.
मेडद माळशिरसचा सुंदर पण आलाय. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदे पळतो.
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज चांगलं आहे.
कोणाबरोबर पायरा करण्यात आला?
अं, सनी शेठ तरस.
तरच त्यांच्या कोणाबरोबर पण पहिलाच नाव शंभू बरोबर.
शंभू.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, thank you.
नाव काय आहे?
बाजी. बाजी पिंपळस.
बाजी. कुठलं गाव? पिंपळस, मुंबईवरून आलाय. बरं, आज कसं नियोजन आहे?
आज आहे आता बैल चंद्या आहे.
बरं बरं, त्याबरोबर नियोजन आहे का? हो, कारुंडेकरांचा बाब्या पण आलाय. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
बरं, आणि आज कसं नियोजन आहे बाब्याचं? सोन्या ड्रायव्हरने केलं का? बरं, कुठल्या खांदी बाब्या? डावा खांद बाबी आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा चांद्या आहे बघा, चांद्या सुद्धा मैदानात दाखल झाला. मुंबईचाच आहे का? नाव काय आहे?
रफ्तार हिंजवडी.
रफ्तार. गाव कुठलं आहे मित्रा रफ्तार? हिंदवडी. तुझं नाव काय?
भावेश कदम.
बरं बरं, रफ्तार कुठल्या खांदी आहे रे?
दोन्ही खांदी पळतो, आतून बाहेर.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज हे काय इथं बैल आहे आपला, मावळ मानलाय हरण्या.
हं बरं, हरण्या. कसं काय मैदान बघून आला का?
हा, चांगलं.
कसं आहे? बरं, किती दिवसातनं बाहेर काढले रफ्तारला?
तर आपण आरामात काढतो पंधरा वीस दिवस, पेडगावच्या नंतर आता काढले.
बरं, मग एक महिन्याचा आहे की गॅप दिला?
हा हा, जास्त जास्त घ्या.
एक महिन्याचा आराम. बरं बरं, एक महिन्याचा गॅप असतो. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, डोरलेवाडीचा मार्तंड पण आला आहे बघा. कुठल्या खांदी रे मित्र येऊ?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. नाव काय मालकांचं?
परवीन कालगावकर.
बरं बरं, आणि डोरलेवाडी कुठली?
बारामती.
बारामती डोरलेवाडी. बरं बरं, कसं नियोजन असणार आहे?
हा, इथलंच बैल आहे.
होय, इथलंच मी बै बैलाबरोबर नियोजन केलं.
हां, नववे.
कुठल्या गटात दिसेल पळताना? नवव्या गटात. किती दिवसाच्या गॅपने काढलाय?
आता माळशिरसला गाडी आत.
आदतला सोळाला, म्हणजे पाच सहा दिवसाच्या गॅपने काढताय. बरं, की तू कुठल्या गटात पळताना दिसेल काय?
नववे.
नवव्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.